नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. दुर्गम भागात मोबाईल सेवा विस्कळीत. मुख्यमंत्री, राज्यपाल यांचे सततचे दौरे होऊनही मोलगी कनेक्टिव्हिटीपासून दूर. akkalkuwa तालुक्यातील मोलगी या गावातील मोबाईल सेवा अनेक दिवसांपासून विस्कळीत झाली आहे. त्यामुळे ग्राहकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. अतिदुर्गम भागातील मोलगी हे गाव परिसरातील सर्वात मोठे व बाजारपेठेचं गाव आहे. येथे फक्त भारतीय दूरसंचार निगमचा एकच टॉवर असून त्यात नेहमी नेटवर्कची मोठ्या प्रमाणावर समस्या येत असल्याने नागरिक पूर्णतः हैराण झाले आहेत. सुमारे एक महिन्यापासून ग्राहकांना या अडचणीचा सामना करावा लागत आहे. कंपनीकडून ग्राहकांना देण्यात येणारे रिचार्ज महागडे आणि तेही फक्त वीस ते पंचवीस दिवसासाठी असतात, तरी ग्राहक गरज आणि सोयीचे म्हणून हात उसनवारी करून रिचार्ज करावे लागते. तरी देखील कंपनीकडून ग्राहकांना योग्य सेवा दिली जात नाही. त्यामुळे रेंज आणि इंटरनेट अभावी ग्राहकांचे हाल होत असून रिचार्जच्या व सेवेच्या नावाने कंपनीकडून ग्राहकांची लूट सुरू आहे. काही गावात जिओ आणि भारतीय दूरसंचार निगमचे टॉवर्स फक्त शोभेसाठी उभे आहेत. त्यात अजूनही कुठलीही यंत्रणा लावण्यात आलेली नाही. त्यात बेडाकुंड, मालपाडा तसेच सरी, वेली, भांगरापाणी, बिजरीगव्हाण आणि भगदरी येथील जिओचे टॉवर्स लावण्यात आले आहेत, पण त्याचा मोलगी शहरासाठी काहीच उपयोग होत नाही. आजही भारतीय दूरसंचार निगमचा अनियमित एकच टॉवर्स आहे व त्याच्या अनियमित कार्यशैलीमुळे ग्राहक परिसरातील टेकड्यांवर उभे दिसतात. डिजिटल आणि ऑनलाईनच्या युगात कंपन्या ग्राहकांची फसवणूक करीत आहेत. मोलगी शहरात परिसरातील तीस ते चाळीस किलोमीटरवरील लोक ऑनलाईन आणि बँकेच्या कामानिमित्त मोलगी येथे येतात, पण मोलगी येथील अनियमित आणि मंद गतीने चालणाऱ्या टॉवर्समुळे लोक हैराण झाले आहे. लोकांना आरोग्य सेवेसाठी एकशे आठ आणि एकशे चारावा कॉल करणेही होत नसल्याने आजारी लोकांना अडचण निर्माण होत आहे. मोलगीतील टॉवर थ्री जी व फोर जी सेवा देणारी लाईन आहे, पण त्यातून टू जीचीही सेवा मिळत नसल्याने या कंपन्यावर लोकांचा जबरदस्त रोष वाढत आहे. मोलगी परिसराच्या विकासासाठी मोलगीला दोन वेळा मुख्यमंत्री आणि दोन वेळा राज्यपाल यांचा दौरा होऊनही परिस्थिती होती तीच आहे. मंत्री आल्यावर अधिकारीही जागे होतात. फक्त दोन दिवस अधिकाऱ्यांचे दौरे संपले की सर्व संपते. अर्ज देऊन मागण्या करूनही कंपनी दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड रोष व्यक्त होत आहे.
तर मोलगी या ठिकाणी लोक आपल्या अडचणी घेऊन येतात, त्या म्हणजे पूर्ण व्हायला पाहिजे यासाठी त्याच्यात त्याच्यातलीच एक मोठी अडचण अशी की मोलगी या ठिकाणी नेटवर्कची समस्या आहे. जेव्हापासून नेटवर्क सुविधा आली तेव्हापासून लोकांना जाणवते. त्यासाठी लोकांमध्ये खूप संताप प्रस खूप मोठ्या प्रमाणात संताप आहे लोकांमध्ये. इथं एकमेव मोलगी या ठिकाणी बी एस एन एलचं एकच नेटवर्क, एकच टॉवर असून या ठिकाणी इतर दुसऱ्या कंपनीचं टॉवरसुद्धा नसून त्यामुळं इथं लोकांना खूपच मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आणि जे बी एस एन एलचं नेटवर्क आहे, बी एस एन एलचं टॉवर एकच असल्यामुळे मोलगीच्या प्रॉपर या ठिकाणी अ, इथं लोकांना कॉलिंग करण्यासाठी असो किंवा इतर ऑनलाईन कामं करण्यासाठी सुद्धा खूपच मोठ्या प्रमाणात अ, अडचण येते. कधी नेटवर्क चालू राहतं, कधी कधी बंद, अशा स्वरूपात येथील जे बी एस एन एलचं नेटवर्क किंवा इंटरनेट सुविधा आहे ती खूपच अ, वाईट परिस्थितीत तिथं बघायला भेटते आपल्याला.